इयत्ता पहिली बालभारती भाग दोन, पान नंबर एकोणसत्तर. या पानावरती आज आपण ही लेटर्सची असाइनमेंट पाहणार आहोत. या अगोदर व्हिडिओमध्ये आपण हे शिकलेलो आहोत. तर आता इथे पहा, Colour the letters as shown, म्हणजे हे लेटर्स आहेत तर इथे हे शोधून त्यांना कलर करायचा आहे. दाखवल्याप्रमाणे अक्षरांना रंग दे. कोणते कोणते लेटर्स आहेत? L, H, R, S, O. तर पहा, या बॉक्समध्ये लेटर्स आहेत. L colour, L sorry letter, या लेटरला ब्ल्यू रंग म्हणजे निळा रंग दिला आहे. मग इथे तुम्ही हा एल लेटर शोधून तिथे तुम्हाला पहा इथे आहे, अशा प्रकारे निळा रंग भरायचा आहे या गोलामध्ये. इथे आहे, ठीक आहे. कुठे कुठे आहे एल, एल, एल. अशा प्रकारे तुम्ही सर्वात अगोदर एल शोधून तिथे डॉट करून घ्या आणि तिथे कलर्स द्या. आता माझ्याकडे निळा रंग असे हे वेगवेगळे कलर्स नाही आहे, त्यामुळे मी इथे वेगळा रंग देते. पण तुमच्याकडे हा ब्ल्यू कलर निळा रंग असेल तर तुम्ही एल या लेटरला ब्ल्यूच कलर द्या. पण मी माझ्याकडे नसल्यामुळे मी या पेनाने कलर करते. ब्ल्यू कलरचा हा पेन आहे. तर तर मी फक्त अशा प्रकारे ब्ल्यू कलरच्या पेनाने एल लेटरला असं गोल केलेलं आहे. तुम्ही छान प्रकारे कलर्स द्या. इथे एक एल आहे पहा. Next letter is H. पुढचे लेटर आहे एच. मग इथे शोधा एच कोठे आहे, तिथे अशा प्रकारचा कलर भरा. एच इथे आहे, एच, आणखी एच इथे, इथे एच. तर भरा आता colour. H for hat, H, H for hat. आणि कुठे इथे एच. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कलर द्या. एच.
त्यानंतर नेक्स्ट लेटर आहे R. R. So where is the R letter? Here. R, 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 R for rainbow, river. तर इथे आता तुम्हाला येल्लो कलर द्यायचा आहे. मग देऊन घ्या. कुठे कुठे आहे आर, येल्लो कलर्स भरा. पहा, मी आर लेटर असलेल्या सर्कलला कलर भरला आहे, रंग दिलेला आहे. आता पुढचे कोणते लेटर आहे? एस. कोणते? एस. एस लेटर शोधा. इथे आहे ग्रीन कलर, तर माझ्याकडे ग्रीन कलर अवेलेबल आहे. तर एस लेटरसाठी आपण शोधूया, ग्रीन कलर द्यायचा आहे. मग आपण सर्वात अगोदर डॉट करून घेऊया. S, S, S for sun, socks. ठीक आहे, तर आता आपण रंग भरूया. S, green colour, S. पहा, मी सर्व एस लेटरला ग्रीन कलर रंग भरलेला आहे. आता पुढचे लेटर आहे O. O, O for orange इथे आहे. मग इथे रेड कलर देऊन घ्या. पहा, मी ओ लेटरला रेड कलर दिला आहे. सगळीकडे सारखाच कलर द्या. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे लेटर्स रंगवा. त्याखाली पहा, Look at the letters and circle the correct picture that begins with the given letter. आता सर्वात अगोदर ही चित चित्रे आणि हे लेटर्स पहा. मग या लेटर्सचे रिलेटेड म्हणजे या लेटरपासून सुरू होणारे चित्र कोणते आहे ते ओळखून त्याला हा सर्कल अशा प्रकारचा गोल करायचा आहे. तर एल फॉर लीफ, लीफ म्हणजे पान, म्हणून इथं गोल केला, सर्कल केला. So next is L for lake. काय? Lake. L for lake. Next H. H for काय आहे? H for hook. Yes, hook, hook. H for hat, hat. Next letter R. R for River. Yes, river म्हणजे नदी. And R for rainbow, इंद्रधनुष्य, rainbow. Next is S. S for socks, पायमोजे, socks. S for sink. Sink म्हणजे बुडालेला, खाली बुडलेला, sink and socks. Next letter O. O for orange. O for orange and otter. Otter म्हणजे उदमांजर. मांजराचा एक प्रकार असेल ओटर. तर अशा प्रकारे ही असाइनमेंट होती. आपण सर्व पिक्चर्सची नावे एकदा इंग्रजीमध्ये वाचूया. Rainbow, lake, leaf, raft, lips, hook, river, hat, river, leaf, rainbow, sun, hailstones, गारा, rainbow, socks, sink, river, orange, land, land जमीन अँड ओटर, उदमांजर. तर अशा प्रकारे L for lake, leaf, H for hook, hat, R for river, rainbow, S for socks, sink, O for orange, otter. So thank you friends. I hope all of you understood. सर्वांना समजलं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.